एक ऊसतोड कामगाराचा मुलगा आपली पहिली विधानसभा निवडणूक काय लढवतो आणि मोहिते पाटलांसारख्या तगड्या घराण्याचा पाठिंबा असणाऱ्या उमेदवाराला चितपट करतो. नमस्कार मित्रांनो, ही गोष्ट आहे माळशिरसचे आमदार राम सातपुते यांची.
सोशल मीडिया पर एक ऐसा नेता छा गया है जिसकी सादगी ने लोगों का दिल जीत लिया है, जो आलीशान बंगले में नहीं बल्कि एक टूटी फूटी झोपड़ी में रहता है. कौन है नेता जिसके फैन हो गए हैं लोग?
तन पर सादा सा कुर्ता पैजामा, पैरों में चप्पल और ये टूटी फूटी झोपड़ी है इनका घर. सोशल मीडिया पर इस शख्स की ये तस्वीर खूब शेयर की जा रही है, क्योंकि दावा है कि ये कोई आम आदमी नहीं बल्कि आम आदमी से नेता बने महाराष्ट्र के नए नवेले विधायक हैं. इनका नाम है राम सातपुते.
12 मार्च 1988 रोजी महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील डोईठाण या गावी एका ऊसतोड कामगाराच्या घरी राम सातपुते यांचा जन्म झाला. त्यांचे वडील विठ्ठल सातपुते सुरुवातीला गावातील बसस्थानकावर चांभार म्हणून काम करायचे. त्यानंतर काही काळ त्यांनी ऊसतोडणीचं पण काम केलं. लहानपणी राम सातपुते यांनी देखील त्यांच्या आई वडिलांना ऊसतोडणीत मदत केली होती. शाळेत असतानाच ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघासोबत जोडले गेले. शालेय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघातील कार्यकर्त्यांच्या मार्गदर्शनाने ते उच्च शिक्षणासाठी पुण्यात गेले. PVGच्या महाराष्ट्र इन्स्टिट्यूट ऑफ प्रिंटिंग टेक्नॉलॉजीमधून त्यांनी डिप्लोमा पूर्ण केला. 2015मध्ये त्यांनी पुणे विद्यार्थीगृहाच्या अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान महाविद्यालयातून प्रिंटिंग टेक्नॉलॉजीमध्ये आपली पदवी पूर्ण केली. कॉलेजमध्ये असताना देखील वेगवेगळ्या चळवळीमध्ये ते ॲक्टिव्ह होतेच. त्यांनी विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी आणि शिक्षणाच्या व्यापारीकरणाविरोधात अनेक मोर्चे देखील काढले. 2016मध्ये राम सातपुते यांची निवड ABVPच्या महाराष्ट्र राज्य सचिवपदी करण्यात आली. याच काळात त्यांनी शिक्षण विभागात होणाऱ्या भ्रष्टाचाराविरोधात आंदोलनं केली. त्यांची सामान्य जनतेसाठीची असणारी धडपड, आक्रमक शैली आणि धडाडीचं नेतृत्व बघून भारतीय जनता पार्टीनं त्यांना विधानसभा निवडणुकीत उतरवण्याचं ठरवलं. 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांना सोलापूरमधील माळशिरस तालुक्यातून उमेदवारी देण्यात आली.
हातांना साथ हातांची, डोळ्यांना आस उद्याची.
माळशिरस मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. या मतदारसंघावर मोहिते पाटील गटाचं चांगलंच वर्चस्व होतं. एका ऊसतोड कामगाराच्या मुलाला उमेदवारी मिळाल्यानं हा मतदारसंघ चांगला चर्चेत आला होता. 2019ला असणारी मोदी लाट तसेच प्रस्थापिताविरोधात असणारा असंतोष यामुळे राम सातपुते त्यावेळी 2702 मतांनी निवडून आले आणि सर्वांना धक्का दिला. त्यावेळी समोर राष्ट्रवादीचे उत्तम जानकर हे उमेदवार होते. त्यांचं काम बघून भारतीय जनता पक्षाने राम सातपुतेंना आगामी लोकसभेसाठी सुद्धा उमेदवारी दिली आहे.
अभिमान आणि अजून एक सांगतो, हो, मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण दिलं म्हणून मी आमदार आहे. मला यांच्या पक्षाच्या शरद पवारने आरक्षण नाही दिलेलं. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष.
त्यांचा सामना थेट माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या प्रणिती शिंदे यांच्यासोबत आहे. या निवडणुकीत कोण बाजी मारणार हे लवकरच समजेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.